आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडे माहिती मागवली असता त्यांनी मला पाच लाख ब्याऐंशी हजार सहाशे सत्तावन्न रुपये भरून माहिती अ, देण्याबद्दल अ, माहिती देण्याबद्दल सांगितले. मी सदरचे पैसे भरल्यानंतर त्यांनी माहिती देताना वेग माहिती दिली अथवा चुकीची दिलेली आहे, त्यामुळं त्यांनी दिलेले निम्मे गट्टे मी नाकारले आहेत. आता त्यांनी नाकारलेल्या गट्ट्यावरच धरून बसलेले आहेत की आम्ही माहिती दिली खरं ह्यांनी त्यांनी नाकारली आहे, परंतु मला जी अपेक्षित माहिती आहे किंवा मी माहिती अधिकाराखाली जी माहिती मागवली आहे, प्रस मंजूर प्रस्तावापासून देयक अदा कर अदा करण्यापर्यंतची माहिती त्यांनी मला दिलेली नाही. प्रथम अंदाजपत्रक देणे, नंतर आता दिलेल्यापैकी प्रथम अंदाजपत्रके दिलेली आहेत ती पण संपूर्ण दिलेली नाहीत, परत देयके दिलेली आहेत तीही संपूर्ण दिलेली नाहीत, उर्वरित मोजमाप पुस्तकेचं तर काय पत्ताच नाही आहे. त्यामुळं सदरची माहिती मी मा मागवलेली त्यांनी व्यवस्थित दिलेली नाही. याबाबत मी कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता यांना वारंवार भेटून लेखी व तोंडी सांगितलेले तक्रार दिलेली आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने आमरण उपोषण करणार आहे.